नमस्कार सगळ्यांना, आज आपण बघणार आहोत यमी स्पायसी डिलिशियस अशी टोमॅटो Maggie. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यात जिरे मोहरी टाकून घेतलेली आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर 2 बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत आणि ते तेलात टाकलेले आहेत. कांदे आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. एक पाव चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. हे सर्व परतून घ्यायचे आहे आपल्याला. तसं Maggieमध्ये सर्व मसाले दिलेले असतात, पण आपण एक्स्ट्रा व्हेजिटेबल्स वगैरे टाकणार आहोत, त्यामुळे आपण थोडं तिखट ॲड केलेलं आहे. आणि आपण त्यात गरजेनुसार पाणी टाकणार आहोत. इथे मी मोठ्या पॅकेटची Maggie बनवते आहे, ज्यामध्ये 4 पॅकेट्स असतात Maggieचे. 4 पॅकेट्सनुसार मी पाणी टाकलेलं आहे. एका पॅकेटला 210 ह्याप्रमाणे मी पाणी टाकलेलं आहे. त्यात Maggieसोबत भेटतो तो मसाला टाकलेला आहे. छान उकळी फुटल्यानंतर आपण त्यात Maggie टाकू. एक 5-10 मिनटाकरता आपण उकळू द्यायची छान Maggie मीडियम गॅसवर. थोडं मीठ टाकलेलं आहे. इथे मी Maggie मसाला घेतलेला आहे. 2 पॅकेट Maggie मसाला ॲड केलेला आहे मी. तुम्ही एका पॅकेटची जर करणार असाल तर अर्धा पॅकेट टाकू शकता. चांगले हलवून घेतलेलं आहे. तशी Maggie आपली जवळजवळ शिजलेली आहे. एक 5 मिनिटात रेडी झालेली आहे. वरतून आपण कोथिंबीर घातलेली आहे.
तयार आहे आपली yummy spicy tomato Maggi. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया परत नवीन व्हिडिओत.